नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूरबद्दल एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलोय. भावांनो, काल आपल्याला बकासूर मौजे पुजारवाडी उंबर्डे मैदानात पळताना दिसला होता. तिथे सेमीफायनलमध्ये पराभव झाला आणि ते पाहून सर्व बकासूर प्रेमींना थोडं वाईट नक्कीच वाटलं. ही जोडी काही साधी नाही भावांनो, टॉपची जोडी होती बकासूर आणि कार्तिक. सोन्या 50-50 केसरीमध्ये या जोडीनं एक नंबर घेतला होता. तीच जोडी काल आपल्याला उंबर्डे मैदानात पळताना दिसली. पण असं वाटतंय की 2025चा जो कार होता त्याची सुरुवात 2026मध्येही तशीच झालीय. सेमीफायनलमध्ये गाडी पुन्हा कडेलाच आली. भावांनो, कडेचा तास म्हणजे गॅरंटी देता येत नाही. मधून असला तर बकासूर निकाल घेतल्याशिवाय राहत नाही. पण सध्या बरेच वेळा सेमीफायनलमध्ये गाडी कडेलाच येते. तरीसुद्धा बकासूर कमबॅक करण्यात माहीर आहे. दिवस थोडे खराब असतील, पण दिवस नक्कीच बदलणार आहेत आणि बकासूर टॉपमध्येच पळत राहील. आता महत्वाची अपडेट. मी आधी सांगितलं होतं की 4 तारखेला पळेल, पण अचानक 2 तारखेला नियोजन झालं आणि काल बकासूर पळाला. म्हणून अनेक जण विचारत होते, उद्या बकासूर पळणार का? तर स्पष्ट सांगतो भावांनो, उद्या बकासूर पळणार नाही. उद्या भुकुम आंग्रेवाडी मुळशीला मैदान आहे, दुसरीकडे मोठं ओपन मैदान आहे. पण या दोन्ही मैदानात बकासूर असणार नाही. याचं कारण असं की बकासूर नुकताच महाड रायगड येथे गेला होता आणि तिथे त्याला प्रचंड प्रेम मिळालं. आता त्याच पद्धतीने 5 जानेवारीला मौजे चिपळूण रत्नागिरी येथे बकासूर प्रमुख आकर्षण म्हणून दाखल होणार आहे. म्हणून बकासूरला थोडा आराम देण्यात येणार आहे. उद्या आपल्याला फक्त दावणीतील काही नंदी दिसतील, त्यांचे व्हिडिओ मी वेगळे घेणार आहे. बकासूर थेट 5 जानेवारीला चिपळूणमध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून राहणार आहे. गेल्या वर्षी देखील बकासूर तिथे गेला होता. आता बकासूरला सलग पळवणार नाहीत. 3-4 दिवसांच्या गॅपनेच बकासूर मैदानात उतरणार आहे. 7 जानेवारीला पळण्याची शक्यता आहे, पण 5 जानेवारीची अपडेट पूर्ण खात्रीशीर आहे. रायगडकरांसाठी, रत्नागिरीकरांसाठी आणि सर्व बकासूर प्रेमींसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. तर भावांनो, ही होती आजची बकासूरची संपूर्ण अपडेट. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, धन्यवाद.